Hello guys, welcome back to our channel. So बघा आज कसं मस्त पिंक पिंक शेड मॅचिंग केलाय, छान वाटतं ना? आणि ही बघा हसते मला.
पहिल्यांदा बोलतोय.
पहिल्यांदा बोलतोय मी, बघा बोलते पहिल्यांदा बोलतोय. व्हिडिओ दोघांमध्ये असतो आपला.
डोळ्यात पाणी आलं डायरेक्ट माझं.
ती गाठी घेऊ का?
ते नको घेऊ तू बाडव्याची काय. दुसरी कुठली तरी काठी घे मस्त ट्रेन मध्ये काठी.
अरे, कपडे कपडे माझे.
सोळाशे रुपये खाली जमा होते. काय म्हटलं, काठी घे एक, सोळाशे रुपये जमा होते ट्रेन मध्ये, हे की नाही?
अर्धा दिसतंय. अरे, ते वाटतं तुला उद्या आंघोळ झाल्यावर.
तर आम्ही पोचलो पुण्याला. पु कल्याण टू पुणे ट्रेन होती आणि तिथून आम्हाला मग आता कॅब करावी लागेल. पुण्याला खूप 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 जास्त गर्दी होती, कारण लगातार तीन दिवस सुट्ट्या असल्यामुळे बरेच लोक ट्रॅव्हल करत होते आणि त्यामुळे इथे बरीच गर्दी होती. तर इथून आता आपण खाली जाऊया आणि इथून आम्ही कॅब करू आणि मग इथून डायरेक्ट जेजुरी जाऊ. तसं बसचंही ऑप्शन आहे, पण आम्हाला लेट होऊन जाईल म्हणून मग आम्ही कॅब केली. सो जवळपास एक ते दीड तासात आम्ही पोचून जाऊ जेजुरीला. मग तुम्हाला भेटू तिथे पोचल्यानंतर. तर फायनली आम्ही पोचलो जेजुरीला आणि आम्ही बरेच थकून गेलो आहे. सो आता आम्ही डायरेक्ट जाणार आहे आमच्या रूमला. तर आधी बघू आपण रूम कसा आहे. तर रूम छान होता, थोडा आम्ही घर खराब करून टाकला होता. त्याच्यानंतर आम्ही थोडासा रेस्ट केला कारण खूप थकलो होतो.
बघा जेजुरीला येऊन काय खाल्ला ते नाव
तुम्ही इतकं
लावा गडबडराव.
कुलूप लावावं लागेल त्याला, उघडत आहे ते असं.
थोडा रेस्ट करून आठ वाजता आम्ही लगेच निघालो. आम्ही पायी पायी गेलो. आम्ही एक हॉटेल सर्च केलं होतं गुगलवर, विलास लंच होम म्हणून. तर त्याचा खूप चांगला रिव्ह्यू होता. तिथे खूप छान असं गावरान पद्धतीचं चिकन आणि मटण भेटतं. तर तुम्ही बघा स्वतः कसं आहे. तर चिकन चिकन नाही घेतलं आम्ही, मटण घेतलं. मटण होतं, भाकरी होती. आम्ही हंडी घेतली होती, मटण हंडी. आणि रस्सा अनलिमिटेड असतो आणि भाकरी वगैरे तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकतात. म्हणजे त्याचे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील तुम्हाला, बाकी रस्सा अनलिमिटेड आहे. तर याची चव एवढी भारी होती ना, काय सांगू.
छान आहे. गावठी मसाला, गावठी मसाला एकदम प्रॉपर.
आम्ही आमच्या रूमपासून एक किलोमीटरच्यापेक्षा पण जास्तच पायी पायी चालत चालत आलो आणि ते खूप सार्थक झालं, कारण जेवण एवढं भारी होतं, एवढं भारी होतं, खूप सुंदर होतं आणि इतकं सुंदर होतं की मी एक्सप्लेनच नाही करू शकत. एकदम प्रॉपर गावठी मसाला होता आणि एकदम म्हणजे खूप जास्त चविष्ट लागत होतं आणि भाकरी पण खूप सुंदर बनवलेली होती. तर आम्हाला हे जेवण खूप जास्त आवडल्यामुळे आम्ही त्यांचा म्हणजे त्यांचे मसाले पण विकायला होते, सो आम्ही त्याचा काळा मसाला घेतला आणि ते बोलले की हा मसाला जर टाकणार तर दुसरा तुमचा घरगुती कोणताच नका ॲड करू, तरच याची प्रॉपर चव येईल. सो जर तुम्ही कधी जेजुरीला आले तर या हॉटेलला नक्की जा, जर जर तुम्ही नॉनव्हेज वगैरे खात असणार तर. आणि जर व्हेज खात असणार तर त्याच्या बाजूला एक हॉटेल आहे. तर बाकीचा व्लॉग उद्या टाकेल. So bye bye.